नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे बाळासोबतची पहिली दिवाळीची पूजा, पहिली पूजा बाळासोबतची. आज दिवाळी असल्यामुळे घरात खूप कामं होती, पूजेची तयारी, एक छोटंसं बाळ हातात जे सारखं रडते आणि त्याचबरोबर मला घरातली खूप सारी कामं, घर स्वच्छ कशी कशी पूजेची तयारी केली होती मी, माझं मलाच माहिती. मी हा व्हिडिओ असा शूट केला आहे की बाळाची पहिली दिवाळी होती, पहिली पूजा होती आणि आठवणी म्हणून एक काहीतरी राहावं आणि मी तो आता अपलोड करत आहे व्हॉइस ओव्हर करून. आई झाल्यावर ना मल्टीटास्किंग काय असतं म्हणजे काय हे आपल्याला आई झाल्यावर कळत असतं. कधी कधी बाळ खूप रडतं तेव्हा मन थोडंसं अस्वस्थ होतं, काम अर्ध्यातच थांबतं, पण त्याच बाळाकडे पाहिलं की सगळा थकवा निघून जात असतो. तर ही अशी काही पूजा ची तयारी आम्ही केली होती, जसं जमेल तसं केलं होतं. दोघांनी मिळून सगळं काही केलं होतं. छोटीशी रांगोळी वगैरे, त्याचबरोबर घरातली एवढी सगळी कामं पडली होती ना की काही विचारूच नका. आई झाल्यावर ना पूजासुद्धा बदलते. आता देवाकडे एकच प्रार्थना, माझं बाळ नेहमी सुखी आणि निरोगी राहू दे. अशाच सगळ्या आयांचे बाळ सुखी आणि निरोगी राहू दे, हीच देवाकडे प्रार्थना राहील. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, सकाळचा असा काही माझा अवतार होता आणि घरात कामं खूप सारी पडली होती. जेव्हा तुम्ही एकटीने बाळ सांभाळता ना तेव्हा खरंच खूप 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 अवघड असतं, खूपच म्हणजे खूपच अवघड असतं बाळ सांभाळणं. स्वतः कळतं आपण किती स्ट्रॉंग आहोत. पूर्वी वाटायचं माझ्याकडून नाही होणार, पण आई झाल्यावर असं काहीच नसतं जे आई करू शकत नाही, कारण आता तू मुलगी नाही राहिली आहेस एक, तर तू आता आई झालेली आहेस. तर सकाळी जे काही माझे भांडे वगैरे होते ते सगळं मी आवरून घेतलं होतं. आई होणं म्हणजे फक्त बाळाला जन्म देणं नाही, आई होणं म्हणजे स्वतःचा पुन्हा नव्याने जन्म होणं असतो. जर तुम्ही न्यू मम असाल किंवा होणार असाल किंवा आई होण्याचा विचार करत असाल तर हा vlog शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. आई होण्याआधी ना मी स्वतःचा विचार करायचे, माझा वेळ, माझं काम, माझी झोप. पण आई झाल्यावर सगळ्यात आधी ना आपल्याला बाळ आठवत असतं. भूक लागली तरी आधी बाळ, झोप येत असेल तरी आधी बाळ, थकवा असला तरी आधी बाळ. आणि गंमत म्हणजे हे करताना आपल्याला वाईटही वाटत नाही, कारण ते बाळ म्हणजेच आपलं सगळं असतं. तर तुम्ही हा पसारा पाहत असाल किती किती माझ्या घरात झालेला आहे आणि पूजा होती म्हणून मला हे सगळं आवरायचं होतं. अगदी बाळ थोडा वेळ झोपलं होतं, त्याच्यामुळे मला ना सगळंच आवरून घ्यायचं होतं. अगदी कारण की रात्री फार झोप झाली नव्हती आणि नंतर पूजा पण सकाळी करायची होती, त्याच्यामुळे हे सगळं होतं. आणि हे खूप दिवसाचं काढायचं होतं पण काही मुहूर्तच लागत नव्हतं. आणि आज बाळ झोपलं होतं आणि म्हटलं चला आपण पटपट काढून घेऊयात, कारण की आज पूजा आहे. तेवढ्याच वेळात मी काढून घेतलं होतं कसं तरी. पूर्वी झोप म्हणजे आराम, आता झोप म्हणजे लक्झरी झालं आहे. रात्री 2-3 वेळा उठणं, कधी दूध, कधी डायपर, कधी फक्त रडणं, आणि तरीही त्या अर्ध्या झोपेतसुद्धा बाळाचं तोंड बघून मन शांत होतं. आणि त्यानंतर ही असली घरातली कामं असतात. अगदी पटपट मला कामं करायची होती आणि त्याचबरोबर तुम्ही माझी धावपळ पाहत असाल, किती चेहऱ्यावर तुम्हाला दिसत असेल. आणि मेन म्हणजे रात्री अजिबात झोप झाली नव्हती माझी आणि नंतर सकाळी उठून हे सगळं करायचं होतं. त्याचबरोबर सकाळी स्वयंपाक देखील करायचा होता. हा vlog एवढा छान मी एडिट केला नाही आहे किंवा एवढं छान शूट वगैरे त्यामध्ये नाही आहे, पण हा माझ्यासाठी खूप खास आहे, कारण की हा माझ्या बेबीचा पहिला दिवाळीचा व्हिडिओ असणार आहे आणि पूर्ण दिवसभराचा इथे अपलोड करणार आहे, त्याच्यामुळे आणि आठवणी राहतात. मला खूप दिवसापासून साफसफाई करायची होती ह्या कोपऱ्यांची, पण जमतच नव्हतं, कारण की बेबीमुळं. बाळ असलं ना तर मला एक गोष्ट अशी सांगेल की जेव्हा खरंच वेळ असेल ना तेव्हा साफसफाईला लागा, नाही तर लागू नका, कारण की एवढं मेंटली आणि फिजिकली थकलं जातं ना, काही कळतच नाही. आणि प्रेग्नन्सीमध्ये, डिलिव्हरीमध्ये माझं अजिबात घरामध्ये लक्ष नव्हतं. तर ह्या पिशव्या बघत असेल ना कशा कोंबून कोंबून ठेवलेल्या आहेत. तुमच्या पण घरामध्ये अशाच पिशव्या पडत असतील नाही का, कोंबून ठेवलेल्या, इथे कोंबून ठेवलेल्या, तिथे कोंबून ठेवलेल्या. आणि पिशव्या लागतात तरी किती आपल्याला, 4 नाही तर 5 पिशव्या लागतात, खूप झालं आहे हा पण, तरी आपण एवढ्या सगळ्या पिशव्या ठेवत असतो. त्यासाठी मी एक छान असं पिशव्यांचं हे घेतलेलं आहे, अडकवायला घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते. खूप छान, त्यामध्ये सगळ्या पिशव्या मावून जातात आणि मेन म्हणजे पसारा पण होत नाही. आता हे स्टँड घेतले होते फ्लिपकार्टवरून, याच्यावरती ना बराचसा माझा पसारा बसतो आणि खूप छानपैकी बसलो तो. इथे तरी मला पटपट आवरायचं आहे म्हणून मी असंच थोडंसं हे करून घेते. आणि स्टँड ना खरंच खूप मजबूत आहेत आणि मस्त देखील आहेत. बाटल्या वगैरे आपल्या भरण्या वगैरे ठेवायला तर मी इथेच ठेवून घेत आहे, कारण की माझ्याकडे दुसरीकडे जागा नाही रिकामी, म्हणून हा कोपरा मी असं भरला आहे. आणि हे जे आहे ना पिशव्यांचं स्टोरेज, हे खूप छान आहे. बऱ्याचशा पिशव्या बसतात आणि कुठून पण आपण वरतून खालून साईडने वगैरे आपण पिशव्या काढू शकतो, त्यामुळे खूप छान. तुम्हाला जर हवं असेल ना याची लिंक कमेंट करा लिंक, म्हणून मी तुम्हाला याची लिंक देईल. अगदी स्वस्त आहे, 100 120 वगैरेच्या आत, 100 120 वगैरेच्या आतमध्ये आहे. आणि सगळ्या माझ्या पिशव्या त्यामध्ये बसतात. आणि रोज आपल्याला पिशव्या लागतातच ना, जसं की कचऱ्याला वगैरे पिशव्या किंवा बाजारात वगैरे जायला, तर सगळ्या पिशव्या याच्यामध्ये बसतात. त्यामुळे आता पिशव्यांचा दुसरीकडे काही जमा असा माझा कचरा म्हणून राहत नाही. याला मी छान एका जागी लटकवलं आहे, त्यामुळे छान पण दिसतं ते लटकवलेलं, असं काही पसारा वगैरे दिसत नाही. आणि इथे पूजेची बघा मिस्टरांची तयारी चालू होती, अगदी पार इथे आता संध्याकाळची वेळ झाली होती. त्यानंतर पूजा ते करतात, माझे सगळं आवरून वगैरे झालं होतं. नशीब पूजा वगैरे त्यांनी तयारी करायला मला मदत केली होती. आई झाल्यावर ना तुमचा मेंदू अगदी खूप जोरात चालत असतो. बाळाने विचारूच नका काय काय करून काय काय नाही असं होत असतं. आणि आई झाल्यावर कळतं आपल्याला स्वतःला आपण किती स्ट्रॉंग आहोत. पूर्वी वाटायचं माझ्याकडून काहीच होणार नाही, पण आई झाल्यावर असं काहीच नसतं जे आई करू शकत नाही. डिलिव्हरी, दुखणं, सी-सेक्शन, ताण, थकवा हे सगळं सहन करून आई उभी राहत असते हसत आपल्या बाळासाठी. आई झाल्यावर लहान सहान गोष्टीवर डोळ्यात पाणी येतं, बाळ हसतं डोळ्यात पाणी, बाळ रडतं डोळ्यात पाणी, कोणी बाळावर ओरडलं मन दुखतं. आईचं मन खूप नाजूक असतं आणि खूप नॉर्मल आहे. इथे बाळाला मी कधी सांभाळत असते तर ते कधी ते काम करत असतात, ते सांभाळतात तर कधी मी काम करत असते, असं चालू असतं आमचं. नंतर ते बाळाला वगैरे सांभाळत होते म्हणून मी दुसरी इथे रांगोळी वगैरे काढून घेतली आणि जेव्हा मी बाळाला सांभाळत होते तेव्हा त्यांनी पूजेची तयारी वगैरे करून घेतली. ही दोघांसाठी पण आमच्या खूप खास दिवाळी आहे म्हणून मी इथे हे करत आहे. आणि रांगोळी पण अशीच काहीतरी काढली होती मी आपली पटपट, पण छान वाटत होती. नंतर खूप सुंदर अशी रांगोळी आली होती आणि मोठी पण झाली होती. त्यानंतर मग पूजेला वगैरे अगदी कसं तरी आवरून घेतलं होतं पूजेला दोघांनी पण. त्यांनी पण कुर्ता वगैरे घातला होता आणि मी साडी वगैरे कशी घातली होती माझं मलाच माहिती. आणि मेन म्हणजे काय होतं ना, ऐन वेळेस साडी घेतली ना तर ब्लाऊज वगैरे मिळत नाही, हे मिळत नाही, ते मिळत नाही. माझंही तसंच झालं होतं, म्हणून मी रेडीमेड ब्लाऊज वगैरे घेतला होता. असंच होतं का तुमच्यासोबत? मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि माहिती नाही का अगदी हे वेगळे झालं होतं, पण खूप स्पेशल वाटत होतं सगळं काही. जरीही व्यवस्थित टापटीप नव्हतं तरी पण खूप स्पेशल होतं. आणि छान इथं मिस्टरांनी अशी पूजेची तयारी केली होती, मस्त इथे फूल वगैरे. आणि माझ्याकडे प्रत्येक वर्षी ना मिस्टर पूजेची तयारी करतात आणि खूप भारी पद्धतीने ते करतात. मागच्या वर्षी मी प्रेग्नंट होते तेव्हा पण त्यांनी पूजेची तयारी केली होती आणि आता पण त्यांनी पूजेची तयारी केली आहे. प्रत्येक वर्षी दिवाळीला तेच पूजेची तयारी करतात, त्यामुळे मला पूजेची तयारी करायचं ताण नसतं. बाकी मी माझ्या आवरण्यात बिझी असते, पण ह्या वर्षी मी बाळाला सांभाळण्यामध्ये माझ्या बिझी होते. आता बघा इथे आरती वगैरे चालू होती आणि तिकडे आरती चालू आहे, इकडे माझं बाळ रडत होतं, त्यामुळे मी त्याला खेळत होते आणि ते घंटी पण मी वाजवत होते कारण की आरतीची वेळ होती त्याच्यामुळे. तर सगळं ते हे घेतलं, धूप वगैरे घेतली, बाळाला आशीर्वाद वगैरे दिला, आम्ही सगळ्यांनी पाया वगैरे पडून घेतल्या. आणि खरंच खूप कठीण जातं दोघांनी बाळ सांभाळायचं म्हणजे ना, खूप खूप कठीण जातं. त्यानंतर बाळाला मी खेळत होते माझ्या मांडीवरती. केस माझे बघाल, केस विंचरायला देखील मला वेळ भेटला नव्हता, कारण एवढी मोठी दिवाळी पण मला केस विंचरायला देखील वेळ नव्हता. साडी पण मी अशीच कशी तरी पटपट पटपट वेअर केली होती. असेच टाळ्या वगैरे वाजून बाळाला मी काय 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 खेळवत होते आणि तो शांत होत होता, पण फटाक्याच्या आवाजाने जरा तो घाबरत होता, त्याच्यामुळे जरा हे होतं. मला असं वाटतं खरंच फटाके नाही वाजवायला पाहिजे, कारण की लेकरं एवढे घाबरतात ना की काय विचारूच नका. पूर्वी आरशात बघायला वेळ होता, स्किन केअर, केस, स्वतःची काळजी. आता आज बाळ ठीक आहे ना हेच महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे सणवार काय, हे काय, ते काय, हे माझ्या काहीही लक्षात राहत नाही. फक्त बाळ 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 हेच माझ्या लक्षात आहे. तुमच्यासोबत पण असंच होते का बाळ झाल्यावर? मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि मी पण नंतर मिस्टरांनी बाळाला घेतलं आणि मी पण इथे हे घेतलं, पूजा वगैरे करून घेतली मी पण. तुमची पहिली दिवाळी बाळासोबत कशी गेली मला नक्की कमेंटद्वारे कळवा. पती आणि कुटुंबाकडे पाहण्याची नजर बदलली ना आपली, म्हणजे असतं ना आपलं घर, आपलं हे ते वगैरे असं, तर आपलं अगदी लक्ष आपलं फक्त बाळात आणि आपल्या संसारात असतं, दुसरीकडे कुठेही भरकटत नाही. आई झाल्यावर आपण स्वतःच्या आईला जास्त समजतो. म्हणजे असं मला आता माझ्या आईची आठवण येत होती दिवाळीच्या वेळेस, का तर तिने कसं केलं असेल, तिने आम्हाला कसं सांभाळलं असेल, तेव्हा तेव्हा किती परिस्थिती होती, कसं ते आपल्याला हे केलं असेल. आता तरी आपण घरी असतो, तेव्हा आपल्या आईवडिलांना अगोदर जॉबला जावं लागत होतं, ते कसं करत असतील, हे मोटिवेशन मी तिच्याकडून घेत असते. तिने कसं केलं असेल हा मी विचार करते आणि त्यानुसार मी माझ्या घरातली कामं असतील, दुसरी काही कुठल्या गोष्टी असतील, यूट्यूब सांभाळणं असेल, हे सगळं मी त्यानुसार करते.
आणि मिस्टरांकडून थोडी मदत, थोडं आधार, थोडं समजून घेणं हे खूप महत्त्वाचं वाटतं आणि ते घेतात. बघा, असा काही अवतार माझा दिवाळीच्या दिवशी होता, म्हणजे अगोदर असा होता, नंतर तर तुम्ही पाहत असाल पूर्ण पार वाट लावून गेली होती. पण ठीक आहे, काही होत नाही. त्यानंतर मग मी चेंज वगैरे केलं आणि इथे पुऱ्या वगैरे करायला घेतल्या होत्या. काहीतरी इवन मी फराळाचं देखील बनवलं नव्हतं ह्यावर्षी, कारण की टाईमच नव्हतं भेटला. जे काही बाहेरून भेटेल ना तेवढं पूजेपुरतं आणलं होतं. म्हणलं ठीक आहे, नंतर आईकडे जायचंच आहे तर आईकडून फराळ घेऊन ये. असे दोघांनाही जास्त फराळ काही आवडत नाही, त्यामुळे मी काही बनवलंच नव्हतं. मागच्या वर्षी पण प्रेग्नेन्सी असल्यामुळे ना काहीच मला करता आलं नव्हतं, त्यामुळे मागच्या वर्षी पण बाहेरूनच आणलं. मागच्या वर्षी तर मी चिवडा बनवला होता, पण ह्या वर्षी तर मी काहीच नव्हतं बनवलं. तर पुऱ्या वगैरे अगदी थोड्या एक 15 ते 20 मिनटामध्येच मला साडी काढावी लागली होती. त्यानंतर बाळाला फीड वगैरे करायचं होतं, हे ते खूप खूप बाळ रडत होतं. आणि बाळाचे कपडे घेताना ना अगदी लूज कपडे घ्या आणि असं ना कुर्ता वगैरे नका घेऊ. मला मिस्टर सांगत होते की कुर्ता वगैरे नका घेऊ, पण माझं असं होतं की सणवार आहे तर बाळाला आपण कुर्ता वगैरे छान थोडं ट्रेडिशनल असं छान वाटतं, म्हणून मी कुर्ता घेत होता. आणि त्याच्यामुळे त्याला एवढं रडायला येत होतं ना, एवढं रडत होतं ना, त्याच्यामुळे तो मी तुम्हाला सजेस्ट करते की बाळाला कुर्ता वगैरे ना नका घेत जाऊ सहज करून. आपल्याला वाटतं सणवार वगैरे, पण खरंच माझं बाळ खूप जास्त रडलं होतं. आता तो मोठा झाला आहे, आता ठीक आहे, पण दिवाळीच्या वेळेस तो अगदी लहान होता. आणि खूप दिवसांचा व्हिडिओ शूट करायचा होता, माझ्या फोनमध्ये होता अवतार पाहतो माझा कसा आहे, पण आत्ता मला वेळ मिळाला, आत्ता मी तो पोस्ट करणार आहे तुमच्यासोबत. त्यानंतर मी छान अशा पुऱ्या वगैरे करून घेतल्या आहे. आणि नंतर काही फोटो मला साडीमध्ये जास्त फोटो काही काढायला भेटले नव्हते मनासारखे, आई झाल्यावर असंच असतं. त्यानंतर म्हणून मी ड्रेस घातला पटकन आणि त्यानंतर रांगोळीच्या इथे फोटो वगैरे काढला. मी छान आमचं असं ना बाहेरचं इंटरेस्ट डेकोरेशन वगैरे केलं होतं छान दिवाळीच्या वेळेस, ते दाखवत होते मी. अगदी सिम्पलच होतं, अगदी कमी खर्चातलं होतं. मीशोवरून काही वस्तू वगैरे मागवलं तर तेच दाखवत होते. हा लॉंग व्हिडिओ असल्यामुळे ना, सॉरी शॉर्ट व्हिडिओ असल्यामुळे मी लंबा साईजचा व्हिडिओ काढला होता ना, त्याच्यामुळे इथे काही व्यवस्थित दिसत नाही ते. मी लॉंग व्हिडिओचा पोस्ट केला आहे इंटरेस्ट डेकोरेशन, तर तो नक्की पहा. आणि ते पण एक वस्तू होती ती मीशोवरून मी घेतली होती, छान welcome over होमचं असं नेम प्लेट होती, ती खूप छान आहे, ती पण बघा. आणि आमच्या दोघांचे पण असे अवतार होते आणि दोघे पण आम्ही तिथे हॅपी दिवाळी असं म्हणत होतो. आणि पाहत असाल की आमचं बाळ कसं रडतंय, त्याला खेळवण्याचा माझा प्रयत्न चालू होता, पूजा दाखवण्याचा माझा प्रयत्न चालू होता, पण नाही, तो काही शांत राहतच नव्हता. त्याचं काही ना काही चालू होतं. आणि आमच्या दोघांचे अवतार दिवाळीचे भर भर दिवाळीच्या दिवशी आम्ही अशा अवतारामध्ये होतो. बाळ झालं, दोघं बाळाला एकट्याने सांभाळतं, हे काही खायचं काम नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आई झाल्यावर ना सगळं आयुष्य बदलून जातं, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आई होणं सोपं नाही, पण ते खूप सुंदर आहे. आई होणं म्हणजे स्वतःला थोडंसं विसरणं आणि कोणा दुसऱ्यासाठी पूर्ण जगणं. जर तुम्ही नवीन मम असाल तर स्वतःला वेळ द्या, स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्ही खूप खास आहात. पण जसा वेळ देता येतील ना तसं स्वतःला वेळ मी देत असते. त्यानंतर आम्ही लोकांचे फटाके बघितले, यातनं एवढी मज्जा आली ना आम्हाला की काही विचारूच नका. पण माझं बाळ खूप खूप जास्त घाबरत होते या फटाक्यांना, पण काय करणार, सगळीकडूनच आवाज, किती पण दार वगैरे बंद केला तरी पण आवाज येतच होता.
खूप छान अशी ही दिवाळी होती. सगळं अस्ताव्यस्त होतं, सगळं अवतार होता, पण खूप छान, खूप स्पेशल अशी दिवाळी माझ्यासाठी ही दिवाळी होती. आणि ही दिवाळी, अशी दिवाळी सगळ्यांच्या आयुष्यात येवो असं मला वाटतं. म्हणजे बाळासोबतची पहिली दिवाळी सगळ्यांच्या आयुष्यात येवो असं मला असं वाटतं. आणि खरंच ज्यासाठी मी वेट करत होती बेबीसाठी, बेबी आणि दिवाळी वगैरे माझ्यासाठी, मला ना खूप स्पेशल स्पेशल असं काहीतरी करायचं असतं कुठल्याही गोष्टीला, पण तसं होत नाही. पण ठीक आहे, असू द्या, जसं आहे तसं खूप छान आहे. छान अशी दिवाळी आम्ही सेलिब्रेट केली होती. एक आठवणी म्हणून तुमच्यासोबत व्हिडिओ मी पोस्ट करते. छान व्हिडिओ पोस्ट करायचं होतं, पण नाही होते तो करून, <coughs> शूट करता नाही आलं बाळामुळे. चला, आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. मी बेबीची रुटीनचे व्हिडिओ, माझे रुटीनचे व्हिडिओ इथे पोस्ट करत असते. बाय.